स्वामी समर्थ महाराज हे आपल्या भक्तांना कधीही एकटे पाडत नाहीत. ते नेहमी भक्तांच्या सोबत असतात. स्वामी समर्थांचे केवळ नाव जरी घेतले तरी आधार मिळाल्यासारखे वाटते. स्वामी महाराजांच्या नावामध्ये एवढी ताकद आहे की प्रतिकूल परिस्थितीतही सकारात्मकता मिळते. स्वामी महाराजांच्या कथा या स्वामी भक्तांच्या अनुभवातून आपल्याला ऐकायला मिळतात. त्यातून एक सकारात्मक ऊर्जा भक्तांना मिळत असते, नवा विश्वास मिळत असतो, स्वामींवरील श्रद्धा आणखीन बळकट होते, असे अनेक भक्त सांग सांगत असतात. असाच एक अनुभव सांगितला आहे, त्यातून भिवू नकोस या मंत्र पुन्हा प्रत्ययाला येतो. आणि सर्वप्रथम सर्वांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजचा आणि माझ्या Swami Bhakticha Prasad या चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आजचा अनुभव खूप सुंदर आहे, जो की एका ताईंचा आहे. चला तर मग वेळ न लावता ताईंच्या शब्दातच अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, हा अनुभव माझ्या सख्या भावाचा आहे. माझ्या मोठ्या भावाला लग्नाला सोळा वर्ष झालेली. त्यांनी खूप प्रयत्न केलेले, दवाखाने केलेले, त्यांनी सर्व प्रकारचे प्रयत्न केलेले, <clears throat> आधुनिक म्हणा किंवा वैज्ञानिक म्हणा, जे जमेल, जे खिशाला झेपेल ते त्यांनी केलं होतं. बघा, तुम्हाला सर्वांना माहिती असेल की आपल्याकडे जेव्हा स्वामींची मूर्ती स्थापन करतात तेव्हापासून साधारणतः एका वर्षानंतर स्वामींच्या पादुका घरी येत असतात. पण आमच्या घरी जेव्हा स्वामी महाराजांच्या पादुका आल्या तेव्हा साधारणतः पाच वर्षाचा कालावधी झालेला. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे त्या दिवशी दत्त जयंती होती. त्या दिवशी मी स्वामींना म्हणाले, स्वामी तुम्ही जर एक वर्षाच्या आत या घरात पाळणा हलवला नाही तर मी तुम्हाला या घरात आणणार नाही. मी स्वामींना भांडत होते, पण स्वामींनी माझी ती इच्छा पूर्ण केली आणि एका वर्षाच्या आत घरात पाळणा हलला. माझा जो भाचा आहे तो चार वर्षाचा झाला. त्याच्यावर खूप मोठी स्वामी कृपा होती आणि आहे. श्री स्वामी समर्थ यांनी मनापासून यांची मनापासून भक्ती करणाऱ्याला प्रत्येकाला ते कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रचिती देत असतात. कुणाच्या ना कुणाच्या मानवरूपात ते आपल्या सोबत आहेत हे दाखवतात.